आले डोळ्यात पाणी तर ऐकूनच जा. एका वेशीच्या मुलीनं सदैव बापाला देव मानलं रे आणि देवाला बाप मानलं. आपण काय करतोय बापा करता? अरे आयुष्यभर झटला आपल्यासाठी, आयुष्यभर झगडला गावासाठी. तुम्हाला सुंदर कपडे आणले रे जत्रतनं, पण स्वतः अख्खी दिवाळी फाटक्यावर काढली बापाने. का? हे कशासाठी? का रे देवा, एवढा वाईट प्रसंग जीवनामध्ये बापा करता? अण्णा महाराज, मी झुरत नाही मनात. काय जे व्यक्त करायचं ना दुःख नारदाच्या गादी करतो, ह्याच्याशिवाय मला आधार नाही आता कुणाचा. कशासाठी एवढं दुःख दिलं देवा? का म्हणून दुःख दिलं? मायानं काय चुकलं म्हणून एवढं दुःख दिलं? बाप होणं काय गुन्हा आहे का कोणाचा? तर बाप झाला तर मुलगी पोटाला आली म्हणून काय गुन्हा आहे का त्या मुलीचा? नेमकं करावं तरी काय देवाला जाब विचारत विचारत महाराज आता इथपर्यंत आलोय बघ. पण देवानं 25 लेकरं ताब्यात दिले. अभिमान वाटतो या लेकरांचा. जगात मुलीचं आणि बापाचं नातं वेगळं आहे गड्या. दुःख नाही अण्णा महाराज सांगत मी कोणाला, आनंदानं जगतो. लोक मला विचारतात चिडचिडपणा का होते? होती ह्याच्या करताच. जगाच्या पाठीवर बाप होणं सगळ्यात मोठी दुःखाची घटना आहे बरं का महाराज, ऐकून जा. आणि ज्या दिवशी त्याच्या जीवनातला बाप निघून गेला ना, त्यावेळी ते दुःख विचारा. आज माझी ताई दारात आली असेल, पहिल्यांदा पाय ठेवता क्षणी बाप आठवला असेल तिला, भावाच्या गळ्यात पडून ढसा ढसा रडली असेल. जसं श्राद्धाचा दिवस जवळ येतील तसं त्या मायला वाटत असेल, माझ्या बाला 1 वर्ष झाला आज, आज बाप या क्षणाला गेला होता. अरे आयुष्यभर झटला रे, आणि झटलेला बाप मात्र तळमळ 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 लेकरासाठी करून गेला. काही थांबता आलं? सांगू का, बापानं आपल्याला नटवलं रे सणाला, पण स्वतः फाटका राहिला ना, राहिला ना फाटका. धर्मपत्नीने विचारावं, ए ओ ऐका की, लेकरांना नटवलं तुम्ही, आता आता तुम्ही पण घाला ना नवीन कपडे. घालील की, पण बघ ना माझे लेकर किती सुंदर दिसते. मग लेकर नटली म्हणजे मी नटल्यासारखं आहे. किती किती समजूतदारपणा बापाकड. तर तो समजूतदारपणा गड्या बापच करू शकतो.
तुम्ही सगळे सगळे जण रडताय, ऐकून जा. ज्याचा जीवनातला बाप गेला त्याला आठवत असत. आपण ज्या दिवशी बापानं सांगितलं त्या मुलासंग लग्न केलं आणि अखेरच मात्र बापानं सांगितलेलं त्या लेकराला, त्याच्या बापासोबत सांगितलेल्या त्या नवऱ्यासोबत लग्न केलं, लग्न झालं. बाप सगळ्याच्या पाया पडतो, ताना मान या माझ्या गोटी चला, जेवण करून जा, या बसा, सगळ्याच्या पाया पडत होता. पण शेवटच्या क्षणाला मात्र बाप डसा डसा रडत होता. माझ्या काळजाचा तुकडा म्हणून उडून जाणार. मला तर असं कळालं, राम हरी महाराजांच्या मनामध्ये एवढा कळवळा होता ना, कुणी येऊ द्या दारात मला उपाशी पाठवत, कुणी येऊ द्या, कुणी येऊ द्या, कधीच लेकराला ओरडले नाही, कधीच लेकराला वाईट बोलले नाही. हे गड्या, असला बाप जर गेल्यानंतर काय दुःख असतं ना विचारा ना त्या मुलांना. आयुष्यभर झटला पण पोरं मात्र सोन्यासारखे ठेवले रे. आयुष्यभर नशिबाशी लढला, आयुष्यभर नशिबाशी लढला, मला माझा बाप माझा डोंगरावानी वाटला, मला माझा बाप माझा डोंगरावानी वाटला. बाप आहे. पण सांगू का गड्या, त्या जगत गुरु तुकोबाराय म्हटले, जीवनातला बाप देवा हिसकावून घेतला, पण घेतलेला बाप तुझ्या दारात आला ना, त्याच्याकरता आजचं ठेवलेलं कीर्तन अभंगाचं पहिलं चरण.